नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक सोया तेल उत्पादनात या वर्षी होणार प्रचंड वाढ. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता या वर्षी जागतिक सोया तेल उत्पादनात होणार प्रचंड वाढ. पण या वर्षी जागतिक सोया तेल उत्पादनामध्ये वाढ का होणार? जागतिक सोया तेल उत्पादनामध्ये वाढ किती होणार आणि या सर्वांचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की या वर्षी आता जागतिक सोया तेल उत्पादनात होणार प्रचंड वाढ. मग या वर्षी जागतिक सोया तेल उत्पादनामध्ये वाढ का होणार? या वर्षी जागतिक सोया तेल उत्पादनात वाढ किती होणार आणि वाढणाऱ्या सोया तेल उत्पादनाचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आता जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, यंदाचा जर आपण संपूर्ण आलेख बघितला तर ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा कमी राहण्याची शक्यता जरी असली तरी जगातील सर्वात मोठा सोया तेल निर्यातक देश म्हणजे अर्जेंटिना. अर्जेंटिनामध्ये या वर्षी सोया तेलचं उत्पादन वाढणार आहे, यामुळे जागतिक सोया तेल उत्पादनात वाढ होणार आहे.
जागतिक सोया तेल उत्पादन जे 2022-2023 साली 592 लाख टनांपर्यंत स्थिरावलं होतं, या जागतिक सोया तेल उत्पादनामध्ये या वर्षी 27 लाख टनांची वाढ होण्याची शक्यता असून जागतिक सोया तेल उत्पादन या वर्षी 619 लाख टनांपर्यंत स्थिरावण्याची शक्यता आहे. आता जागतिक सोया तेल उत्पादनामध्ये जवळपास 5.5 ते 6% जी वाढ होणार आहे, यामुळे सोया तेलाचा बाजारभाव भविष्यात काही प्रमाणात दबावात दिसणार, कारण मागणीपेक्षा पुरवठा अधिक आहे ना हो. तर यामुळे काय होणार की याचा परिणाम जागतिक सोयाबीन भावावरती होणार, भाव दबावात राहणार आणि याचा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती देखील होणार. यामुळे आपल्याला सोयाबीनच्या भावात भविष्यात प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी समाप्त होताना दिसत आहे. मग तेजीचं कसं, तर बघा तेजी असं नाही की सगळं मंदीतच जाईल, तर तेजी येणार, पण ही तेजी प्रचंड येणार नाही आणि प्रत्येक तेजी 100-200ची असू शकते, पुन्हा दबाव पुन्हा तेजी असे, म्हणजे चढ उतार कायम राहणार. तर यामध्ये आपण काय करायचं की जास्त काळ न थांबता आता प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री करायची. कसं करायचं, तर 4600चा भाव मिळाला की तिथं 25% सोयाबीन विक्री करा, 4800च्या भावावर 50% सोयाबीनची विक्री करा आणि 25% सोयाबीन जे शिल्लक आहे ते आपल्याला जसं वाटते की इथं तेजी आली तिथं विकून टाका. म्हणजे आता आपल्याला हुशार व्हायचंय, आपल्याला टप्पे ठरवायचेत आणि जास्त काळ न थांबता टप्प्याटप्प्यानं करायची आहे या ठिकाणी सोयाबीनची विक्री, तरच होईल बरं काय आपला 100% या ठिकाणी फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.